नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना पंचवीस हजार तर मदतनीसांना वीस हजार रुपये मानधन देण्याची अधिवेशनात झाली मागणी. मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर जराही वेळ न घालता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात, नेमकी बातमी काय आहे ती. राज्यामध्ये हजारो अंगणवाडी सेविका व मदतनीस काम करत असून अतिशय तटपुंज्या वेतनावर सध्या काम करत आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना पंचवीस हजार तर सेविका मदतनीसांना वीस हजार रुपये मानधन द्यावे अशी मागणी आमदार निलेश लंके यांनी केली. लक्षवेधी मांडत असताना आमदार निलेश लंके म्हणाले, राज्यातील हजारो अंगणवाडी सेविकांच्या व मदतनीसांचे प्रश्न प्रलंबित असून संप पुकारला आहे. तसेच अनेक शासकीय कामांवर व याद्या तयार करण्यावरही संघटनेच्या वतीने त्यांनी बहिष्कार टाकला आहे. या संदर्भात अनेक वेळा लेखी व तोंडी निवेदने दिली, मोर्चे, आंदोलने काढून त्यांनी शासनाकडे मागणी केली आहे. अंगणवाडी सेविकांना मिळणारा मोबदला हा वेतनच आहे. त्यामुळे त्यांना शासकीय कर्मचारी घोषित करून त्यांना वेतन श्रेणी व ग्रॅज्युटी व इतर भत्ते, भविष्य निर्वाह निधी, सामाजिक सुरक्षा व इतर लाभ देण्याची लक्षवेधी आमदार निलेश यांनी यावेळी केली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, सन्मानजनक वेतनवाढ तसेच दरमहा पेन्शन सुरू करण्यात यावी, यासाठी अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांनी पारनेर येथे आमदार निलेश लंके यांची भेट घेऊन विधानसभेत आवाज उठवण्यासाठी साकडे घातले होते. या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून राज्यात आंदोलने सुरू आहेत. आमदार निलेश लंके यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात आवाज उठवावा असे या कर्मचाऱ्यांनी यावेळी साकडे घातले होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांशी संवाद साधताना आमदार निलेश लंके यांनी सांगितले की, अंगणवाडीत काम करणाऱ्या माझ्या माता भगिनींचे प्रश्न मला ज्ञात आहे. एवढ्या तटपुंज्या मानधनामध्ये त्यांचे घर हे चालू शकत नाही, याचीही आपणास जाणीव आहे. यापूर्वीही आपण अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर विधानसभेत आवाज उठविला असून त्यांच्या रास्त मागण्या सरकारकडे मान्य कराव्यात अशी आग्रही मागणी यावेळी केली असल्याचे सांगितले. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येईल ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.